नमस्कार, मी अपेक्षा, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीच्या दावडी गावात भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक जालिंदर पाटील यांच्या पुढाकाराने व शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूटच्या सहकार्याने नागरिकांसाठी मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये मोतीबिंदूची मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे.
तपासणी दरम्यान ज्यांना मोतीबिंदूचा त्रास असल्यास शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूटच्या मार्फत रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत केली जाणार असल्याची माहिती शिबिराचे आयोजक जालिंदर पाटील यांनी दिली. मोफत शस्त्रक्रिया असल्याने दावडी येथील गरीब व गरजू कुटुंबातील नागरिकांना ज्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे शिबिर लाभदायक ठरणार आहे. माध्यमांशी बोलताना ते असे म्हणाले की, असा औचित्य साधून आम्ही आज दावडी गावात डोळ्यांचे चेकअप, शुगर, बीपी अशा प्रकारे आरोग्य शिबिर आयोजित केले आहे आणि खास करून या संस्थेकडून आम्हाला मदत भेटली आहे. ज्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन फ्री मध्ये करण्यात येईल आणि त्याकरता आजच्या आज ज्या लोकांना मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्याची आवश्यकता आहे त्यांना आता इथून 1:30 वाजता संस्थेचे लोक घेऊन जाणार आणि उद्या त्यांचे ऑपरेशन होणार आणि परवा संस्थेच्या ऑफिसमध्ये त्यांना सोडण्यात येणार आहे. त्यामुळे या संस्थेकडून आम्हाला चांगले सहकार्य मिळाले आणि त्यामुळे हे शिबिर ठेवून लोकांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. कारण जरी आम्ही आज नगरसेवक पदावर नसलो तरी हे असे वारंवार आरोग्य शिबिर, आधार कार्डचे शिबिर, पॅन कार्ड शिबिर असे विविध कार्य हे आम्हाला लोकांच्या मागणीस्तव करावे लागतात. जरी आम्ही नगरसेवक पदावर नसलो तरी असे कार्य आम्ही नेहमीच करत राहणार आहोत.
औचित्य साधून आम्ही आज प्रभाग क्रमांक 117 दावडी येथे डोळ्यांचं चेकअप, शुगर, बीपी अशा प्रकारे एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि खास करून ज्या या संस्थेकडून आम्हाला ही मदत भेटली आहे, या संस्थेकडून जे आत्ता रोगी ज्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे त्यांचं मोतीबिंदूचा ऑपरेशन फ्रीमध्ये करण्यात येईल आणि त्याच्याकरता आजच्या आजच ज्या लोकांना मोतीबिंदूकरता ऑपरेशन करण्याची आवश्यकता आहे त्यांना आत्ता 1:30 वाजता इथून हे संस्थेचे लोक घेऊन जाणार आणि उद्या त्यांचे ऑपरेशन होणार आणि परवा पुन्हा त्यांना इथेच आपल्या ऑफिसपर्यंत सोडून देणार. त्यामुळे या संस्थेकडून एक चांगलं सहकार्य आम्हाला मिळालं आहे आणि त्यामुळे हे शिबिर ठेवून एक लोकांची सेवा करण्याची एक आम्हाला संधी मिळाली आहे. कारण जरी आम्ही आज नगरसेवक पदावर नसलो तरी हे वारंवार असे आरोग्य शिबिर, आधार कार्ड शिबिर, पॅन कार्ड शिबिर असे विविध कार्य हे आम्हाला लोकांच्या आग्रहास्तव, लोकांच्या मागणीस्तव आम्हाला एक ठेवावं लागतात आणि एक आम्ही ती सेवा या सेवाभावा हे कार्य दृष्टीने आम्ही करतो आणि हे कार्य असंच आम्ही जरी आम्हाला पद असो नसो तर हे कार्य आम्ही असं सतत करत राहणार.
संस्थेचं नाव.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.